सोबत काही मंडळी आहेत. या भागामध्ये देवराम लांडे यांना मोठा प्रतिसाद मिळतो असं म्हटलं जातं. बाबा, काय कोणाची हवा, आमदार कोणाला करायचं?
आमदार दादांना करायचे.
शरद दादांनाच. आता शरद दादा अपक्ष आहे, अनुवानी फिरतायत, कुठला पक्ष त्यांच्या सोबत नाही, प्रतिसाद कसा?
नसू दे ना, नसले तरी आमच्या ताकदीनं ते करणारच आम्ही.
ठरलं?
हो.
मग तुम्ही आता काय सांगाल? तुम्ही अनेकदा अनेक नेत्यांसोबत तुम्हाला पाहिलंय, आता तुम्ही कोणासोबत?
दादा, खऱ्या अर्थाने जर बोललो वाणी साहेब, तर आम्ही खूप जुने शिवसैनिक. मुंबईपासून आम्ही आढळ साहेबांचं काम केलं, दांगट साहेबांचं काम केलं, परंतु आम्हाला एकच फक्त म्हणजे शिवसैनिकच आहे मी आणि शिवसैनिकाचं एकच फक्त सन्मान जर राखू शकतात तर फक्त शरददादा सोनवणे. विकासाच्या बद्दल जुन्नर तालुक्याला सांगायचे का नाही, दादांनी काय काय केलं त्याच्या वेळ मी घेणार नाही, परंतु दादा हे वेगळंच प्रत्येकाच्या मनामनात आहेत आणि मला तरी असं वाटतं का दादा विजय होतील असं मला वाटतं.
शरददादा सोनवणे एक वेगळं रसायन आहे. गोरगरिबांना न्याय देतात, प्रसंगी खिशात हात घालून लोकांना पैसे देतात. अनेकदा आपण पाहतो हे लोकप्रतिनिधी लोकांच्या खिशातले पैसे काढतात. शरददादा सोनवणे असा माणूस आहे की स्वतःच्या खिशातले पैसे गोरगरिबांना देतो. आज शरददादा सोनवणे यांना मातब्बर उमेदवारांनी घेरण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. काय कसं नियोजन असेल आणि जी मंडळी आता जे धनवान आहेत, दादांचा सामना कसा होईल?
आता या ठिकाणी खऱ्या अर्थाने बोलायचं ठरलं तर दादा आम्हाला नवीन नाहीत. आमच्या गावामध्ये एक माझा शाखा प्रमुख प्रमोद आमले आणि तो योगायोगाने हृदयविकाराच्या झटक्याने तो गेला. त्याच्यानंतर त्याच्या कुटुंबाला दादांनी 1 लाख रुपयाची मदत त्या काळात केली. म्हणजे मला वाटतं आज ही 25-30 लाखाची मदत आहे आणि काही माणसांनी मदत जाहीर करून सुद्धा ते पैसे पोहोचले नाहीत. तर दादांच्याबद्दल हे काय म्हणजे अगदी सगळ्यांना माहिती आहे, दादा शब्द हाच दादाचा खरा म्हणजे उगवता सूर्य आणि दादा ह्याप्रमाणे दादांचं नियोजन असतं. त्यामुळे दादा प्रत्येक माणूस आता आमच्या गावामधून या ठिकाणी दत्ता आमले असतील, डोळस साहेब असतील, डोळस साहेबांची मिसेस सरपंच आहे, म्हणजे आम्ही सर्वच मंडळी जी गावातले आमचे कार्यकर्ते दादाच्या पाठीमागे आहेत, दादांना माहिती. आणि दादाचे आणि माझे तर वेगळे संबंध आहे, म्हणजे लहानपण. आता तिच्यामधला आमचा एक जोडीदार गेला सुदाम आमले म्हणून, आणि पहिल्या सुरुवातीला सुदाम आमले आणि दादांची आमची भेट झाली आणि तिथपासून पुढे आज दादांबरोबर आम्ही आहे.
तर शरददादा सोनवणे यांना प्रतिसाद चांगला मिळतोय हे कुणी नाकारू शकत नाही. म्हणजे आपण जसं उगवता सूर्य असतो, तळहाताने झाकत नाही, तरी देखील शरददादा सोनवणे यांना रोखण्यासाठी दोन अपक्ष शरद सोनवणे उभे केले, काय फटका बसेल का?
नाही, काय फरक पडणार नाही, कारण लोक मतदार हुशार आहे, प्रत्येक घरातली मुलं सुशिक्षित आहेत, मोबाईल आहे, ते प्रत्येक मार्गदर्शन करून मतदान करून घेतले. असं कार्यकर्त्यांना माझं आव्हान आहे का आपण मत एक म्हणजे वायाला गेलं नाही पाहिजे. हे दादांना म्हणजे रिक्षाचं बटन दाबायचं 9 नंबरचं आणि तिथं आपण मतदान करून घेणं हे कार्यकर्त्यांची जबाबदारी, त्यासाठी तर आम्ही सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी.
तर शरददादा सोनवणे अनवाणी फिरतात, पायात चप्पल घालत नाही, प्रचंड ऊन आहे, रस्त्याला खड्डे पडलेले आहेत, खडे असतात, वाळू असते, पाणी असतं, चिखल असतं, त्यांच्या पायाला अक्षरशः खाली फोड आलेले आहेत. ते भगिनी काही किंवा त्यांच्या आई समान महिला त्यांच्या पायाला पाय धुतात, पाय पुसतात. शरददादा अनवाणी फिरतात, तुम्हाला कसं वाटतं?
बरोबर आहे ना. या ठिकाणी खरंच जर तसं विचार आपण जर केला दादाच्या बद्दल तर प्रत्येक माणसाला भेटणं, प्रत्येक माणसाचं हे करणं, मन धरणं इतकं सोपं नाही. आणि सहज त्यांच्या लक्षात आलं का दर्शनाला खाली जायचं. या ठिकाणी नरसिंह सरस्वती देवस्थान आहे आपलं, बऱ्याच वर्षापासून ती स्थापना दादा सुरुवातीपासून असायची. तर त्यांच्या लक्षात आलं आपल्या दर्शनाला जायचं. मला मोटरसायकल आम्ही दर्शन घेऊन त्या ठिकाणी आलो. म्हणजे प्रत्येक ठिकाणी एवढे बारकावे दादांजवळच आहेत. त्यामुळे दादांच्या बद्दल मला तरी असं वाटतं का 100% दादाच निवडून येतील असा माझा अंदाज आहे.
दादांच्या समोर सगळे तगडे उमेदवार आहेत.
असू दे ना.
एक सहकार सम्राट, एक अतुल बेनके, म्हणजे अगदी पैशावली दोन तगडी माणसं आहेत.
हो हो हो
सामना कसा होईल?
तर खऱ्या अर्थाने जर विचार केला तर दुवा आणि दवा ह्या दोन गोष्टी आहेत. दादांच्या मागं दुवा आहे आणि दवा आहे. आता बघा, सगळ्याच ठिकाणी पैशाने होतं असं काय होत नाही. जर पैशाने असं होत असतं तर एवढे मोठे सरकार उलटी पालटी झालीच नसती. आज केवढा मोठा बदल झालेला आहे. मग तसं असं काही नाही, किती धनशक्ती असू द्या पण जनशक्ती कमी नाही. जनशक्ती दादाच्या पाठीशी उभे राहील असं मला वाटतं.
तुम्ही आता आदिवासी भागात राहता किंवा त्याच्या शेजारी राहता, देवराम लांडे एक आदिवासी भागातील पण नेते आहेत. कसा तुमचा प्रतिसाद राहील आणि लोकांना तुम्ही काय आव्हान कराल? लोक देवराम लांडेंच्या मागे उभे राहतील का शरददादा सोनवणे यांच्या मागे?
आता या ठिकाणी जर बोलायचं झालं देवराम शेठ लांडेबद्दल तर आपण असं समाज म्हणून आपण बोलू शकत नाही, परंतु समाज म्हणून पाठीमागं जाण्यापेक्षा आपल्याला खऱ्या अर्थाने आमदार कोण पाहिजे, आपला माणूस पाहिजे, हे प्रत्येक मतदारांनी जर ठरवलं ते असं होऊ शकत नाही. कारण दादाच्या पाठीमागे जातील असं मला तरी वाटते, असा माझा वैयक्तिक.
काय त्याची कारण?
कारण अशी आहेत का दादा हा प्रत्येक जण मनामनात पोचलेला आहे ना हो. आणि आता सरळ आणि सोपी गोष्ट आहे, देवराम लांडे माझे मित्र आहेत. पाठीमागच्या वेळेला आम्ही त्यांना त्यांचा प्रचार केला, सगळं काय केलं, परंतु देवराम लांडे येतील असा विषय नाही. हे फक्त एक आता मी बोलू नाही पण मत खाण्यासाठीच असा एक प्रकार वाटतो मला तरी.
काय कोणी उभं केलं असेल?
होऊ शकते असं बी, कोणचं आपल्याला नाव घेता येत नाही पण होऊ शकतं असं पण. सरळ आहे नाव, कसं शक्य आहे ते?
तुमची कुठली शिवसेना, मशाल की धनुष्यबाण?
माझी शिवसेना ही उद्धव साहेब, आपल्या बाळासाहेब ठाकरेंची. मी बाळासाहेब ठाकरेंच्या हा, मग बरोबर ना.
बाळासाहेब ठाकरेंवर दोघंही हक्क सांगतायत.
आता दोघांनी जरी वेगळे वेगळे झाले तरी कधीतरी एकत्र येऊन सेनेचा झेंडा घेऊन जाणारे दादा आहेत म्हणून मी दादा बरोबर आहे.
उद्धव साहेबांचे की एकनाथ शिंदेचे?
मी बाळासाहेब ठाकरेंचा.
बाळासाहेब ठाकरेंचा.
हो.
हरकत नाही. शरद दादा,
कारण असे कोणी कुठेही जातील पण आमचे दादा बाळासाहेब ठाकरेंना सोडणार नाहीत म्हणून मी बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेतोय.
सत्यशील शेरकर यांनी कारखाना उत्तम चालवलाय. ते विधानसभेच्या निवडणुकीला मैदानात आहे. त्यांनी फक्त कारखानाच सांभाळायला हवा होता का आणि विधानसभेला कसा प्रतिसाद मिळेल?
अहो, प्रश्नच नाही. तुमच्या पाठीमागे एवढी सत्ता आहे, तुम्ही एवढा मोठा कारभार चालवता. एक गावचा सरपंच जरी व्हायचं ठरलं तर 24 तास द्यावा लागतात. आज दादांच्या बाबतीत जर विचार केला तर दादा तेवढा वेळ देऊ शकतात ना हो. यांचे काय आता तुम्हाला सांगतो, कदाचित त्याकडे बोतरडे नाव देण्यात आहे का नाही?
मी सत्यशील दादाच्या विरोधात बोलतो असं नाही. माझी मुलगी त्यांच्या इथे, त्यांचा मला फोन आलता, तेही कदाचित दर्शक, तो विषय वेगळा आहे. पण हे बघा, माझं असं मत आहे, कोणी आमदार असू द्या, आता पाठीमाग आमच्याशी चर्चा झाली का बाबू पाटीलला नवीन आम्ही उमेदवार काढायचा असं आमचं ठरवलं आम्ही दादा म्हणजे वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं आम्ही जी मंडळी तर पण एक आहे, बाबू शेठ पाटीलला एकच सांगितलं, आता 2 वर्ष अजून आहेत, प्रत्येक गावागावात तुम्ही माहिती झाली पाहिजे.
तालुक्यातील गावं त्यांना माहित नसलं असं म्हणायचं.
अशी सच्चेशील परिस्थिती नाही. तशी दादांची ते अगदी प्रत्येक ठिकाणी दादा पोचले आहेत. दादांची ओळख द्यायला लागते का?
दादांना दादांना तालुक्यातील प्रत्येक वाडी वस्ती गावं माहिती आहेत?
हो हो, विचारा तुम्ही कोणाला, शरदत्तांना
त्यांना भेटू तेव्हा विचारू. तुम्हाला काय सांगायचं?
सर्व माहिती, माणूस माणूस माहिती. दादा आले तर माझ्याकडे नाही बघती, मी त्यांचा कार्यकर्ता आहे. पाठीमागच्या 4 जणांचे फोन नंबर घेतले दादांनी.
हवा कोणाची?
हवा दादाची.
काय मंडळी, काय तुमचं कुठलं गाव आहे?
पिंपळवंडी.
अच्छा, पिंपळवंडी. पिंपळवंडीचं ठीक आहे. भाऊ, कोणाची हवा?
शरददादाची.
कोणाची हवा?
शरददादांच्या.
भाऊ, कोणाची हवा?
शरददादांचे.